महाकुंभ मेळ्यातल्या दुर्घटनेवरून विरोधकांचा संसदेत गदारोळ. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभारदर्शक ठरावावर दोन्ही सदनात चर्चा सुरू. राष्ट्रपतींच्या अभिभाषणात गेल्या वर्षीचेच मुद्दे असल्याची लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची टीका. मेक इन इंडिया संकल्पनाही अयशस्वी ठरल्याचं केलं वक्तव्य. वक्फ सुधारणा विधेयक दुरुस्तीसाठी स्थापन केलेल्या संयुक्त संसदीय समितीचा अहवाल आज लोकसभेत होणार सादर. संयुक्त समितीसमोर आलेल्या पुराव्यांच्या नोंदीही मांडणार. प्रयागराज महाकुंभ मेळ्यामध्ये आज तिसरं अमृत स्नान, प्रशासनाकडून चोख बंदोबस्त. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा प्रचारथोपा आज थंडावणार. रोड शो, घरोघरी प्रचार आणि जाहीर सभांच्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरासाठी तांत्रिक आणि आर्थिक व्यवहार्यता तपासून पाहण्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे निर्देश. त्रिवेणी या अल्बमसाठी भारतीय वंशाच्या अमेरिकी संगीतकार चंद्रिका टंडन ग्रॅमी पुरस्कारानं सन्मानित. केंड्रिक लमारसह शकीरा आणि लेडी गागा ग्रॅमी पुरस्कारांचे मानकरी. सोलापूरच्या महेंद्र गायकवाडचा पराभव करत पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ ठरला महाराष्ट्र केसरी. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते मानाची गदा प्रदान. आणि विश्वविजेता डी गुकेशवर मात करत ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंदनं पटकावलं टाटा स्टील मास्टर्स स्पर्धेचं विजेतेपद.